नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Prashant Sahare, भुवन कृषी केंद्र चिखलगाव.
हो, ते होती काय भाजी
फोकस बायोटेक या कंपनीनं मला टीका जे आहे
हो ना.
मी म्हणलो काय लय मोठेपणा करत नाही ना देवाच्या दर्शनात आता म्हणलो तुझे बाकी झाली का?
ते मला ट्रायल म्हणून दिलं होतं. तर मग मी त्याचा वापर आपल्या घरीच स्वतः आपल्या एका छोट्याशा कुंडीमध्ये म्हणा किंवा डब्यामध्ये हे ह्या ठिकाणी म्हणजे टीका लावलेला आहे.
हो, तर तुम्ही ना मी ना तुझा भाऊ त्या दादा बिजा नव्हता. हो ना, कमला भाजी. ते तू पाहून टाकला तर मी असेल म्हणलं बरं तिथं झाल्या म्हणलं नाही.
ह्या ठिकाणी काहीच न करता हे म्हणजे टाकलेले धान आहे.
नाही हो, आपल्या त्याने चालला नाही बंद.
ह्यामध्ये ज्या ठिकाणी टीका लावलेला आहे त्या ठिकाणी जवळपास धानाची
चालणार नाही
चालला बंद राहिला असता तर मी दरवर्षी जातो आता.
उगवण क्षमता तुम्ही पाहू शकता जवळपास 95% आहे आणि ज्या ठिकाणी टीका न वापरलेला आहे त्या ठिकाणी
आता
बस जाऊ जाऊ कर
जवळपास आपलं
माझे बाबा ना का मोठा.
मी आलो कोल्हापूर जेव्हा आलो तीन दोन तीन थान पाहून फिरा उन्हाळ्यात गेलो तेव्हा.
बस 25 ते 30% आहे.
हो.
पण मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की
नाही बरं मावर पडपारी
आम्ही
आपण खरंच बीज
हो नाही गेलो.
तेव्हा आपण गेलो नेसणार वणीवर उड्या
प्रक्रियेसाठी टीकाचा वापर करावा अशी आपणास नम्र विनंती.
हो.
वणीवर उड्या गेलो.